नमस्कार मित्रांनो, Gold Rate Today मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी सोन्याने हाहाकार माजवलेला होता. तो हाहाकार जे आहे आता कमी झालेला आहे. सोन्याचे भाव चांगलेच तोंडावर पडलेले आपल्याला पाहायला भेटतात. आज जे आहे जवळपास भरपूर सोन्याचे भाव इतक्या दिवसात जे आहे कमी झालेले मी पाहिले नव्हते. मात्र आज चांगलाच तोंडावर सोन्याचे भाव पडल्याने सामान्य माणसाला दिलासा देणारी बातमी आहे. मित्रांनो, सोन्याचे आजचे भाव काय आहेत? 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेट यासोबतच चांदीचेही ताजे भाव काय आहेत हे आपल्याला पाहायचं आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलला आपण रोज सोने आणि चांदीचे ताजे भाव टाकतो, जेणेकरून छोट्या आणि मोठ्या खरेदीदारांना सोनं आणि चांदीचा ट्रेंड स्वस्त चालू आहे, महाग चालू आहे हे समजावा. तुम्ही जर नवीन असाल तर मात्र आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सुरुवात करूया 18 कॅरेट शुद्ध सोन्यापासून. वजनी 1 ग्राम कालचा दर होता 7675, आजचा दर आहे 7573. 102 रुपयांनी जे आहे आज एका ग्राम मागे 18 कॅरेटमध्ये उतरलं आहे. वजनी 8 ग्राम कालचा दर होता 61,400, आजचा दर आहे 60,584, 816 रुपयांनी सोनं उतरलं आहे. वजनी 10 ग्राम कालचा दर होता 76,750, आजचा दर आहे 75,030, 1020 रुपयांनी 10 ग्राम शुद्ध सोनं जे आहे 18 कॅरेट उतरलेलं आहे. आता मात्र 22 कॅरेट सोनंही आपल्याला अशाच तगड्या भावाने उतरलेलं पाहायला भेटतं. वजनी 1 ग्राम 22 कॅरेट शुद्ध सोनं कालचा भाव होता 9,380, आजचा भाव आहे 9,255, 125 रुपयांनी सोन्यात घट पाहायला भेटते. वजनी 8 ग्राम कालचा भाव होता 75,040 रुपये, आजचा भाव आहे 74,040, 1,000 रुपयांनी सोनं स्वस्त झालं. आणि वजनी 10 ग्राम 22 कॅरेट शुद्ध सोनं कालचा दर होता 93,800, आजचा दर आहे 92,550, तब्बल 1250 रुपयांनी एका दिवसामध्ये सोनं 22 कॅरेट स्वस्त झालं. आता 24 कॅरेट सोन्याचे ताजे दरचं सांगतो मित्रांनो. वजनी 1 ग्राम कालचा दर होता 10,233, आजचा दर आहे 10,097, 136 रुपयामागे एका ग्राममध्ये स्वस्त झालं. यानंतर वजनी 8 ग्राम कालचा दर होता 81,864, आजचा दर आहे 80,776, 1,088 रुपयांनी जे आहे सोनं स्वस्त झालं. आणि 10 ग्राम वजनी कालचा दर होता 1,02,330 रुपये, आजचा दर 1,00,970, म्हणजेच 1,360 रुपयाची जागेवर घट पाहायला भेटते. आणि मित्रांनो, एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा, 1,02,000 हा सोन्याचा उच्चांक आहे. 1,03,000वर जर सोनं गेलं असतं तर मात्र आपल्याला लक्षात आलं असतं की सोनं खूपच पळणार होतं आणि 1,02,000ला टेस्ट करून सोनं खाली आलं, याचा अर्थ सोनं वरी जायच्या कॅपॅसिटीमध्ये नाही आहे, म्हणजे स्वतःचा उच्चांक मोडायच्या कॅपॅसिटीमध्ये नाही आहे आणि ही आपल्यासाठी सगळ्यात चांगले संकेत भेटतात. आता चांदीच्याही किमतीत बरेच बदल झाले. 1 ग्राम चांदी 1 रुपयाने आज स्वस्त होऊन 118 रुपयावर आली. 10 ग्राम चांदी 10 रुपयांनी जे आहे स्वस्त होऊन 1180 रुपयावर आली. तर 1 किलो चांदी 1000 रुपयांनी स्वस्त झाली आणि 1,18,000वर आली. म्हणजे चांदी ही 1000ने आज 1 किलो मागं स्वस्त पाहायला भेटते आणि 1 किलो चांदीचा ताजा दर आहे 1,18,000, तर 1 ग्राम चांदीचा 118 रुपये. तर मित्रांनो, हे होते सोन्या आणि चांदीचे आजचे ताजे भाव, जे आपल्या चॅनलला आपण सांगितले आणि सोन्याचे भाव चांगलेच उतरलेलेही पाहायला भेटतात. मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर मात्र नक्कीच व्हिडिओला लाईक करा. सोने आणि चांदीचे ताजे दर तपासण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागात.